जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे चौधरवाडी येथे श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त भव्य दिव्य मानाचे पश्चिम महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे चौधरवाडी मैदानाचा सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 9मध्ये आपल्याला सासवडकरांचा कन्हैया पळताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मधून पिस्टन 2211ची गाडी लागलेली आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 9मधून आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा व कारुंड एक्सप्रेस चिक्या आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 2मध्ये पिस्टन विरुद्ध सर्जा या दोन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मधून मुरुमकरांच्या सुंदरची गाडी लागली आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मधून शेवाळ्याबांचा पाकऱ्या व छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मध्ये बावधनकरांच्या लक्षाची गाडी देखील लागली आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 6मध्ये मोहिलच्या डुमा यांच्या नियोजनात पाहणाऱ्या विराटची गाडी देखील लागली आहे. त्यामुळे सेमी क्रमांक 6मध्ये लखन विरुद्ध बावधनकरांचा लक्षाविरुद्ध नाशिकचा विराट या तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार. सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8मधून सुंदर रूप कॉकटेल व भावऱ्याची गाडी लागलेली आहे. सेमी क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या सुंदर बॉसची व धोनीची गाडी लागली आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मध्ये मोहिल शेठ ढुमा यांचा एकादश हिंद केसरी बकासूर व संतोष शेठ तोडकर यांचा साई आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 4मधून द्वारलीचा हरण्या व मानगरचं वादळ आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक 4मध्ये सुंदर बॉस विरुद्ध बकासूर विरुद्ध हरण्या या तीन गाड्यांमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.